नमस्कार, आज मी Alivache Ladoo दाखवत आहे. अळीव हे थंडीमध्ये खूप पौष्टिक असतात. इथं मी 100 ग्रॅम अळीव म्हणजेच एक वाटी अळीव 4 तास नारळाच्या पाण्यात भिजवून ठेवलेले होते. नंतर मी 2 ते 2.5 वाट्या खोवलेला नारळ यासाठी वापरणार आहे. आता मी गॅस चालू करून त्याच्यावर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये भोपळ्याच्या बिया आणि सूर्यफुलाच्या बिया मी थोड्याशा भाजून घेत आहे, त्यामुळे त्याचा खमंगपणा वाढतो. 1-2 मिनटं भाजून घेतल्यानंतर मी ते खाली उतरवून घेणार आहे. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता असं तिन्ही मी त्याच्यामध्ये तळून घेणार आहे. थोडंसं हलका रंग बदलेस तोपर्यंतच आपल्याला ते परतून घ्यायचे आहे. जास्त परतवायचे नाही आहेत, नाहीतर रंग पण बदलेल आणि ते करपतील. हलकासा रंग बदलला आहे, मी आता ते काढून घेते आहे. हे काढून घेतल्यानंतर आता त्याच कढईमध्ये मी अर्धी वाटी खारीक पावडर घेतलेली आहे आणि ती पण थोडीशी त्या साजूक तुपामध्ये परतून घेत आहे. खारक्यामुळे अजून पौष्टिकपणा वाढतो. आता खारीक थोडीशी रंग बदलला आहे, मी आता काढून घेतली आहे आणि गॅसवर दुसरी कढई ठेवलेली आहे. आता ह्या कढईमध्ये मी थोडंसं 1-2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण भिजवून ठेवलेले हळू मी आता घालते आहे. हे हळू थोडेसे चिकट आणि जास्त थोडे फुगलेले असतात. नंतर त्याच्यामध्ये मी ओलं खोबरं घालणार आहे आणि ओलं खोबरं घालून त्याच्यामध्ये थोडासा 2.5 वाटी गूळ घालणार आहे. गुळाची क्वांटिटी, प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर गूळ जास्त घेऊ शकता. शिवाय ओलं खोबरं आहे, खारीक आहे, ह्याचा गोडवा पण त्याला येतोच. आता हे सगळं मिश्रण मी एकजीव करणार आहे. हे एकजीव करत असताना हे मिश्रण सतत ढवळत ठेवायचं आहे आणि ते कुठेही खाली लागू न द्यायचं आहे. आता थोडंसं मिश्रण पातळ होईल, त्याच्यामध्ये जायफळाची पावडर घातलेली आहे. नंतर थोडीशी वेलदोड्याची पूड घालते आहे. माझ्याकडं केशर वेलची सिरप पण आहे, ते पण मी 1 चमचा घालणार आहे. त्यामुळे लाडवांना अतिशय सुंदर असा सुवास येतो आणि त्याचा रंग पण खूप छान येतो. केशर वेलची सिरप घातल्यानंतर हे मिश्रण मी परत एकदा ढवळणार आहे आणि त्याच्यामध्ये मी भाजलेल्या सूर्यफुलाच्या, भोपळ्याच्या बिया तसेच काजू, बदाम, पिस्ता हे सगळं एकत्र करून परत परतून घेते आहे. आता मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि ते जास्त घट्ट पण करून द्यायचं नाही आहे, नाहीतर आपल्याला लाडू वळता येणार नाही. आता ते मी खाली काढून घेत आहे आणि किंचितसं गार करते आहे.
हे सगळं काढून घेतल्यावर थोडंसं कोमट झाल्यावर किंवा त्याच्या आधीच जरासं आपल्याला हाताला जरा थोडेसे चटके बसतात, पण लाडू वळायला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे आपले दिसायला सुंदर आणि खायला पौष्टिक असे अळीवाचे लाडू तयार झालेले आहेत. भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आपण खाल्ल्या जात नाहीत म्हणून मुद्दाम या लाडवात घातलेले आहेत. रेसिपी आवडल्यास चॅनलला subscribe करा, शेअर करा, लाईक करा. तुमच्या एका subscribe आणि लाईकमुळे माझा रेसिपी करण्याचा उत्साह वाढेल. तुमची काही वेगळी पद्धत असेल तर मला जरूर कळवा. अशा प्रकारे आपलं अळीवाच्या लाडवांनी सजलेलं सुंदर ताट तयार झालेलं आहे.